नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Excel एखादा फोटो इन्सर्ट कसा करायचा तसेच त्याला एडिट कसं करायचं ते शिकणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी आता मी येथे इन्सर्टवर क्लिक करत आहे. इन्सर्टवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे सगळे येथे ऑप्शन्स पाहायला मिळतील. त्यानंतर तुम्हाला येथे पिक्चरवर क्लिक करायचं आहे. त्यावर त्यानंतर तुम्हाला तुमच्या फाईल्समधून एखादा पिक्चर येथे सिलेक्ट करायचा आहे. मी एक फोटो येथे सिलेक्ट केलेला आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर तो इथे इन्सर्ट होईल. त्याला तुम्ही अशा प्रकारे साईज कमी जास्त करू शकता किंवा अशा प्रकारे इथे मूव्ह करू शकता. तुम्ही इथे पाहू शकता इथून साईज कमी करायची आहे, त्याच्यावर असं क्लिक करून तुम्ही त्याला मूव्ह करू शकता किंवा वरती एक ऑप्शन पाहायला मिळेल, त्याचा वापर करून तुम्हाला तुम्ही ह्याला इथे अशा प्रकारे रोटेट देखील करू शकता. ओके, आता आपण हा जो फोटो आहे त्याला येथे एडिट कसं करायचं ते पाहूया. त्याकरिता येथे तुम्ही पाहू शकता की फॉर्मॅट म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे विविध ऑप्शन्स पाहायला मिळतील. हे पहा, इथे पिक्चर स्टाईल्सचे जे देखील ऑप्शन्स आहेत त्याचा वापर तुम्ही करून अशा प्रकारे एखादी इथे पिक्चर स्टाईल देखील ठेवू शकता. तुम्ही इथे पाहू शकता. तसेच येथे पिक्चर बॉर्डर बॉर्डर म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावर तुम्ही इथे क्लिक करून तुमच्या फोटोला इथे एखादी बॉर्डर येथे देऊ शकता. मी येथे ही बॉर्डर येथे देत आहे. तुम्ही इथे पाहू शकता की बॉर्डर येथे आलेली आहे. पिक्चर इफेक्ट्समधून तुम्ही त्याचा शॅडो शॅडो देऊ शकता किंवा इतर विविध ग्लो देऊ शकता. असे विविध येथे ऑप्शन्स आहेत, त्यापैकी तुम्हाला हवा तो पिक्चर इफेक्ट येथे द्या देता येतो. तसेच येथे तुम्ही ब्राईटनेस कमी जास्त करू शकता. इथे असे विविध ऑप्शन्स आहेत, त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. तसेच तुम्हाला फोटो जर क्रॉप करायचा असेल तर इथे क्रॉप फोटोचा देखील ऑप्शन आहे, त्याचा वापर करून तुम्ही येथे तुमचा जो फोटो आहे तो येथे अशा प्रकारे क्रॉप करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे पुन्हा क्रॉपवर क्लिक करायचं आहे, जेणेकरून तो इथे सेव्ह होईल. तर असे विविध ऑप्शन्स तुम्ही इथे वापरू शकता. तसेच तुम्हाला हा फोटो जर चेंज करायचा असेल तर इथे चेंज फो पिक्चरवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला दुसरा येथे फोटो जो असेल तो येथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे मी आता दुसरा फोटो सिलेक्ट करून येथे फोटो डायरेक्टली चेंज केला आहे. त्याची सगळी फॉर्मॅटिंग येथे जशी तशीच येथे राहिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण Excel एखादा फोटो कसा इन्सर्ट करायचा तसेच त्याला कशा प्रकारे एडिट करायचं ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.